Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण नेहमी म्हणतो की मी खूप उपासना करते, मी स्वामींची खूप सेवा करते, पण तरीसुद्धा मला का फळ मिळत नाही, काय करावं? त्याच्यासाठी मी तुम्हाला एक कारण सांगत आहे की आपल्याला का फळ मिळत नाही. तर बघा, मुळात आपण ज्या नगण्य प्रमाणात उपासना करतो, बडाया मारतो, देवाकडून अखंड अपेक्षा ठेवतो, ते खरे पाहता हास्यास्पद आहे. याची जाणीव या लेखा म्हणजे मी तुम्हाला सांगत आहे त्याच्यामध्ये होते. माधवाचार्य हे थोर गायत्री उपासक होते. बघा, वृंदावनात त्यांनी सलग 13 वर्ष गायत्रीचे अनुष्ठान मांडलेलं होतं. पण 13 वर्षात अब्जावधीचा जप होऊनही ना त्यांना आध्यात्मिक उन्नती दिसली ना भौतिक लाभ दिसला. हतोत्साही होऊन ते काशीस आले आणि इथे तिथे पिसाटाप्रमाणे भटकू लागले. 3-4 महिने असे गेल्यावर त्यांना एक अवधूत भेटला. परिचय वाढला तसं माधवाचार्यांनी त्यांना आपली व्यथा बोलून दाखवली. आलं लक्षात, गायत्रीऐवजी तुम्ही कालभैरवाची उपासना 1 वर्ष जरी केली असती तर तुम्हाला हवा तो लाभ नक्की भेटला असता. अवधूतांचे बोलणे मनावर घेऊन माधवाचार्य साधनेला सुरू झाले. कोणताही दोष येऊ न देता त्यांनी वर्षभर साधना केली. कधी सुरू केली हेही विसरले. माधवाचार्य एक दिवशी उपासनेला बसले असताना, मी प्रसन्न आहे, काय वरदान हवे? आता मात्र हा भास नाही याची खात्री झाल्यावर माधवाचार्यांनी विचारले, आपण कोण आहात? जे कोणी आहात ते पुढे येऊन बोलाल. माझ्याद्वारे काळभैरवाची उपासना सुरू आहे. ज्याची उपासना तू करत आहेस तोच काळभैरव मी मनुष्य रूपात आलोय. वरदान माग. मग समोर का नाही येत? माधवा, 13 वर्ष जे तू अखंड गायत्री मंत्राचा जप केलास त्याचं तीव्र तेजोवलय तुझ्या भोवती आहे. माझ्या मनुष्य रूपाला ते सहन होणार नाही, म्हणून मी तुला सामोरे येऊ शकत नाही. जर तुम्ही त्या तेजाचा सामना करू शकत नसाल तर आपण माझ्या काहीच कामाचे नाहीत. आपण जाऊ शकता. मी तुझे समाधान केल्याशिवाय जाऊ शकत नाही. मला जाताच येणार नाही तर मग गेली 13 वर्षाचं माझं गायत्री अनुष्ठान का फळले नाही याचं उत्तर द्या. माधवा, जे निष्फळ झालं नाही, तुझी जन्मजन्मीची पापे ते अनुष्ठान नष्ट करत होतं. तुझे जन्मजन्मीची पापे ते अनुष्ठान नष्ट करत होतं, तुला अधिकाधिक निर्दोष करत होतं. मग आता मी काय करू? परत वृंदावनात जा, अनुष्ठान सुरू कर. तुला अजून 1 वर्ष करायचंय. हे 1 वर्ष तुझं या जन्मातील पाप नष्ट होण्यात जाईल आणि मग तुला गायत्री प्रसन्न होईल. तुम्ही किंवा गायत्री कुठे असता? आम्ही इथेच असतो, पण वेगळ्या मितीत. हे मंत्र, जप आणि कर्मकांडे तुम्हाला आमच्या मितीत बघण्याची सिद्धी देतात, ज्याला तुम्ही साक्षात्कार म्हणता. माधवाचार्य वृंदावनात परतले. शांत स्थिर चित्ताने पुन्हा गायत्रीचे अनुष्ठान आरंभले. 1 वर्ष पूर्ण झालं. पहाटे उठून अनुष्ठानाला बसणार तोच, मी आलोय माधवा, वरदान माग. माते टाहू फोडून माधवाचार्य मनसोक्त रडले. माते, पहिल्यांदा गायत्री मंत्र म्हणला तेव्हा खूप लालसा होती.
आता मात्र काहीच नको ग, तू पावलीस तेच खूप झालं. माधवा, मागितलं तर पाहिजेच बरं. माते, हा देह नष्ट झाला तरी देहाकडून घडलेलं अमर राहील आणि ते घडेपर्यंत तू साक्षीला असशील असे वरदान दे. तथास्तु. पुढे 3 वर्षात माधवाचार्यांनी माधव नियम नावाचा अलौकिक ग्रंथ लिहिला. आजही तो ग्रंथ गायत्री उपासकांना मार्गदर्शक आहे. लक्षात घ्या, जो काही मंत्र, जप, कर्मकांड तुम्ही श्रद्धेने करता त्याचा प्रभाव पहिल्या क्षणापासूनच सुरू होतो. पण तुमच्या देहाभोवती जन्मोजन्मीची पापे वेढे घालून बसलेली असतात. देवतेची शक्ती ही तिथे अधिक खर्ची होत असते. जसं जसे तुम्ही उपासना वाढवता तसतसे वेढे कमी होतात, शक्ती समीप येते आणि तुम्हाला वाटतं की तेज चढलं. ते तेज म्हणजे खरं तर पूर्वकर्माच्या फळांची झालेली उपासना असते, झालेली परतफेड असते. खरंच स्वामींच्या ह्या लीलेतून आपल्याला एक अनुभवायला मिळतं की आपण जर स्वामींची सेवा केली, आपण जर खरंच मनापासून कुठलाही मंत्र जप केला किंवा कुठलाही ग्रंथ वाचला तर आपल्याला वाटतं की तात्काळ फळ मिळायला पाहिजे. पण ते तात्काळ फळ आपल्याला का मिळत नाही त्याच्या मागचं कारण आपल्याला खरं माहिती नसतं. पण जे खरोखर खरे भक्त आहेत, खरोखर ते स्वामींना जाणतात, खरोखर ते आपल्या अध्यात्मात येण्याचा प्रयत्न करतात, ते स्वतःला समजवतात की बाबा आपल्या पूर्वजन्मीचे जे काही पापं असतात ती पापं आपली खूप आहेत आणि त्याच्यापेक्षा म्हणजे त्या बदल्यामध्ये आपल्याकडून काहीच मंत्रजप होत नाही, काही सेवा होत नाही, तर आपले पाप कसे काय कमी होतील. जसजशी तुमची उपासना वाढत राहते, जसजसं तुमचं सेवा वाढत राहते, तसतशी तुमची जी काही सेवेची पापकर्माचे जे काही मुळं आहेत ते पूर्णपणे नष्ट व्हायला लागतात. मग आपण म्हणतो की मी 20 वर्षापासून आहे, पण तुमची पापच एवढी होती की ते 20 वर्ष सेवा केलेली सुद्धा तुमच्या त्या कामाला येत नाही. त्याच्यापेक्षाही अजून जास्त सेवा करावी लागते, तेव्हा तुमचे जन्मोजन्मीचे जे काही पाप आहेत ते नष्ट होतात आणि तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं. पण तोपर्यंत तुमच्याकडे संयम असायला पाहिजे. जर तुमच्यात संयम असला तरच ते सेवेचं फळ तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकतं आणि त्याचा आनंदही तुम्हाला तितकाच होतो, समाधानही तितकंच मिळतं. कारण जी गोष्ट आपण मनापासून करतो, निस्वार्थीपणे करतो, त्या गोष्टी जर आपल्याला मिळाल्या तर तो जो आनंद असतो, ते जे समाधान असतं ना, ते तुम्ही करोडो रुपयाच्या सुद्धा पैशाने कधीच कुठे मार्केटमध्ये विकत नाही घेऊ शकत. ते स्वतः अनुभवावं लागतं, ते स्वतः कमवावं लागतं, ते स्वतः आपण आपल्या हिमतीवरती घ्यावं लागतं. म्हणजे बघा, जर तुम्ही सेवा केली तर निश्चितच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार आहे आणि त्या सेवेचं फळ मिळाल्यानंतर तुम्हाला त्यातून काही ना काहीतरी अनुभूती सुद्धा मिळणार आहे. हे तितकंच खरं आहे, कारण आजच्या जगामध्ये कोणीच असं नाही आहे की जो न मागता सेवा करतो. कोणाला काही ना काहीतरी प्रश्न असतात म्हणूनच ते स्वामींसमोर येतात, प्रश्न मांडतात आणि त्यातून आपल्या जीवनाचा, आयुष्याचा उद्धार करतात. असं कोणी बघितलं आहे का जो सुखी आहे आणि तो नेहमी स्वामींची सेवा करत असतो? बरेच लोक असे आहेत ज्यांना काहीतरी प्रश्न असतो, काहीतरी अडचण असते, म्हणून तो स्वामी सेवेत येतो, म्हणून तो स्वामींची सेवा करतो. पण असं नाहीये की तुमचं दुःख संपलं, तुमचं संकट संपलं, तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून तुम्ही देवाची सेवा करायचीच नाही किंवा देवाला मानायचंच नाही. जर असं असेल तर तुम्ही देवासोबत एक व्यवहार करत आहात, एक डील करत आहात. तुम्ही म्हणजे मी एवढी एवढी सेवा करते मग तुम्ही मला एवढं एवढं फळ द्या, असं नाही. जरी तुमची इच्छा पूर्ण झाली, जरी तुमचं संकट दूर झालं, जरी तुम्ही संकटात म्हणजे इच्छा पूर्ण झालेली असेल तरी सुद्धा तुम्ही तुमची सेवा थांबवायची नाही. भले तुमच्यावर आज सुखाचे दिवस असतील पण तरी सुद्धा तुम्ही स्वामींची सेवा चुकू नका, कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी नाव घेताना त्या नावाचं फळ तुम्हाला कुठेही आणि कधीही मिळू शकतं. कारण पण तेवढी ओळखण्याची, तेवढं फळ ओळखण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. कारण स्वामींची लीला एवढी अगाध आहे की स्वामी कधी आणि कुठे भेटतील, कोणाच्या रूपामध्ये भेटेल आपल्याला सांगता येत नाही. पण तुमची भक्ती जर खूप दृढ असेल, तुमची उपासना जर मनापासून असेल तर नक्कीच तुम्हाला स्वामींचा संकेत सुद्धा ओळखता येतो. स्वामी तुम्हाला तेवढी ताकद देतात, बुद्धी देतात. खरंच ह्या अनुभवातून, ह्या कथेतून मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही कुठलेही मंत्र जप करा, कुठलीही सेवा करा, म्हणजे मंत्र आहेत आपल्याकडे, स्तोत्र आहेत, अजून बाकीचे स्वामींची सेवा आहे, ती सेवा केल्याने तुम्हाला निश्चितच तुम्हाला फलप्राप्ती होणार आहे. तुमची सेवा कधीही वायाला जाणार नाही. आज ना उद्या तुम्हाला त्याचं फळ मिळणार म्हणजे मिळणारच आहे. भले या जन्मात तुम्हाला नाही मिळालं तरी पुढच्या जन्मात का होईना पण स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येणार आणि तुम्हाला त्याची प्रचिती देणार. कारण हा एक जन्म नाही आहे, आपल्या डोळ्यासमोर आहे तो हे वाटतो एक जन्म आहे, पण याच्याही पुढे असंख्य जन्म आहेत. आणि इथून पुढे जर आपल्याला स्वामींच्या सेवेचा म्हणजे सेवा करण्याचं जर भाग्य मिळत असेल तर खरंच आपण स्वामींना प्रार्थना केली पाहिजे की स्वामी जन्मोजन्मी तुमची सेवा करण्याचं भाग्य मला लाभू द्या, यापेक्षा मला दुसरं काही नकोय. आणि घेऊन जाताना तर मी दुसरं काहीच घेऊन जाणार नाही, जाणार आहे ते फक्त कर्म आणि तुमची सेवा. तुमची सेवा जर आज मला साथ देते तर माझी खात्री आहे की पुढेही साथ देणार म्हणून. पण कोणी पाहिलं आहे की पुढचा जन्म काय आणि कसा येणार आहे? कोणीच नाही. पण स्वामींची सेवा आपल्या कामी येते हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर हा अनुभव, तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.